बघा मंडळी, कशी कडक चक्की झालेली आहे उपवासाची.
तर आत्यांनी कसली मस्त अशी चक्की केलेली आहे खुसखुशीत, आणि बघू शकता तुम्ही.
नमस्कार मंडळी, आज आपण शेंगदाण्याची चक्की बनवणार आहे. आमची आजी आम्हाला लहानपणी करून द्यायची, आम्ही आज जुन्या पद्धतीची करते चक्की. आता चूल पेटली आहे, कढई ठेवते शेंगदाणा भाजा करता. शेंगदाणा भाजून घेते.
नमस्कार मंडळी, आजच्या या खास व्हिडिओत आत्याबाई तुमच्यासमोर घेऊन येत आहेत एकदम गावरान आणि आरोग्यदायी अशी डिश, शेंगदाणा गुळाची चिक्की. अरे हो, आणि खास सांगायचं म्हणजे चिक्की ही उपवासालाही चालते. नवरात्रासारख्या पवित्र दिवसात नैवेद्यासाठी भारी जुळून येणारी ही गोड भेट आहे. तर Kitchen Diaries गावरान चव मॉडर्न तडका या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूपच मनापासून स्वागत आहे. तर आत्या पारंपरिक पद्धतीने त्यांच्या आजी बनवायच्या ही डिश शेंगदाण्याची. तर व्यवस्थित आपण शेंगदाणे चांगले असे जास्त जळू द्यायचे नाहीत, गव्हाळ गव्हाळ भाजून घेऊया शेंगदाणे.
आता शेंगदाणा भाजून झाले, आता शेंगदाणा आपण काढून घ्यायचं. ताई शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची, ते सालं काढून घेते आता.
तर आता आपले शेंगदाण्याचे चांगले व्यवस्थित असे साल काढून घेऊया आपण पाट्यावर. तर आपले शेंगदाण्याचे अशा पद्धतीनं साल काढून झालेले आहे. आता बघा व्यवस्थितपणे परफेक्ट असे बरोबर साल काढलेले आहेत शेंगदाण्याचे.
साल काढून झाले, आता पाखडून घ्यायचं.
तर असं चांगलं व्यवस्थित शेंगदाण्याचं साल काढून घेतलं जातंय. तर मंडळी, ही गुळाची चक्की आहे ना, ती पोटासाठी खूप चांगली असते. त्याच्यामुळे रक्त शुद्ध होते, अंगातली ताकद वाढते आणि पचनही सुधारते. आणि शेंगदाणे तर काय सांगू, प्रोटीनच भारी. तर गुळ शेंगदाण्याची चक्की ही खूपच आरोग्याला चांगली आहे. त्याचं आयुर्वेदिक महत्त्व खूपच चांगलं आहे. गुळ शेंगदाणे खाल्ल्यामुळं आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्याच्यात प्रोटीन असतात, खनिज. तर हे लहान मुलांसाठी, खेळाडूसाठी, शेतामध्ये जे कष्ट करतात शेतकरी त्यांच्यासाठी खूपच चांगला आहे गुळाचा एक एक लाडू. तर आपण शेंगदाणे भाजून त्याचं वरचं साल काढून पाकडून घेतलेलं आहे. तर आता गुळ पण आपण फोडून घेऊ बारीक पाट्यावर. तर हा आपला ऑर्गेनिक गुळ आहे, बिना केमिकलयुक्त. तर आता आपण आपला हा गुळ फोडून झाला आहे सगळा.
माझी कढई तापली, गूळ टाकीते.
तर आता आपण बारीक पाट्यावर फोडून घेतलेला गूळ कढईमध्ये टाकलेला आहे. आपल्याला चिक्की करण्यासाठी पाक करायचा तयार.
2 चमचे पाणी टाकीते.
तर आता आपल्याला उपवासाची गुळाची चिक्की करण्यासाठी पाक तयार करतोय आपण. तर बघू शकताय तुम्ही कसा हा आपला गुळ हळूहळू वितळलेला आहे. तर सतत त्याला सारखं गुळाला हलवत राहायचं, जेणेकरून खाली लागू नये. तर हा कसा आपला गुळ वितळलेला आहे बघा, असं पाकासारखं तयार होत आहे. तर आपण आता खाली थोडं ताटामध्ये पाणी घेऊन चांगली आपली कडक असा कडक पाक तयार करायचा. तर आता आपण बघूया एका ताटामध्ये घेऊन आपली तार चांगली अशी तुटते का, ते पाक कडक असा तयार झालाय का बघू आपण.
तर बघूया आपण आपला तार तुटते का, पाक तयार झालाय का. तर आता आपण बघू आपला मस्त असा कडक पाक तयार झालेला आहे का. तर एका भांड्यामध्ये पाक तयार कसा व्हायचा ते बघा, भांड्यामध्ये पाणी घेऊन आपण बघू शकतो. तर आता तुम्ही बघू शकतो पाक चांगला कडक बनलेला आहे. आता ही अशी कडक बनलेला आहे आपला. तर आता आपण रेडी झाला आहे आपला पाक. तर पाकामध्ये आता 2 चमचे तूप टाकलेला आहे. आपल्या उपवासाच्या चक्कीला चांगला असा चव येण्यासाठी. तर बघा आता आपल्या गुळाचा कलर पण कसा चेंज झालेला आहे तूप टाकल्यानंतर, बघू शकता तुम्ही. तर एका आपण प्लास्टिकच्या कागदाला चांगल्या तूप लावून घेतलेला आहे, चक्की करून घेणार आहोत त्याच्यावर.
बस का
आता इकडं पाक तयार झालेला आहे, त्याच्या आता आपण शेंगदाणे बारीक केलेले आपण टाकून घेऊयात. वाव, कसला भारी मस्त सुगंध वास सुटलेला आहे गुळाचा. तर उपवासामध्ये सारखे सारखे तेच पदार्थ खाऊन खूपच कंटाळा येतो, तर तुम्ही ही चक्की एकदा करून पहा. तर पाकामध्ये चांगले आपले शेंगदाणे मिक्स करून झालेले आहेत, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर आता आपण कढई उतरवून घेऊ. तर आता आपण कागदाला तूप लावून घेतलं होतं, त्याच्यावर आपण ते चक्कीचं सगळं सारण ओतलेलं आहे. आता ते हलक्या हातानं उलटण्यानं चांगलं असं पसरावून घेऊया आपण. भाजण्याची काळजी घ्यायची. तर वरती कागद टाकून आपण चांगलं असं लाटून घ्यायचं, गोल आकार द्यायचा त्याला.
तर बघू शकता तुम्ही आपली कशी मस्त अशी चिक्की तयार झाली आहे गुळाची उपवासाची. तर आता आपण ते बारीक चमच्याच्या गोल ह्यानी कट करून घेऊया आपल्याला हवे तसे पीस छोटे छोटे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या चिक्कीला आकार देऊ. तर या अशा पद्धतीने आपण बारीक असा आकार दिलेला आहे चौकोनी. तर बघू शकता तुम्ही कशी मस्त आपली उपवासाची चिक्की झालेली आहे. तर आता हे आपण कापून घेतलेलं आहे चौकोनी असा आकार देऊन. तर 10-15 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. वा, कशी जबरदस्त झाली बघा आपली चिक्की. आता आपण ते थंड झाली आहे, 10-15 मिनिटं ठेवलेली होती.
बघा मंडळी, कशी खुसखुशीत कडक चक्की झालेली आहे,
तर बघा कशी आहा जबरदस्त अशी मस्त आपली उपवासाची चक्की खुसखुशीत तयार झालेली आहे.
कडक झालेली आहे.
बघू शकता तुम्ही कशी अशी आपली चिक्की कडक झालेली आहे. हा मस्त अशी खुसखुशीत चिक्की तयार केलेली आहे आत्यानी. तर आमच्या आत्यानी कशी चिक्की केली ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. बघा कशी मस्त अशी झालेली आहे. वाव, एकच नंबर, लय भारी. अशी तोंडात टाकली की अशी खमंग कुरकुरीत असा आवाज येईन, अशी मस्त बनवलेली आहे.
बघा मंडळी, कशी कडक चक्की झालेली आहे उपासाची.
तर आत्यांनी कसली मस्त अशी चक्की केलेली आहे खुसखुशीत. आणि बघू शकता तुम्ही चक्की. आपला जर गुळाचा पाक फसला तर चक्की व्यवस्थित येणार नाही. तर ताटामध्ये पाणी घेऊन त्याची तार तुटते का, कडक पाक झालाय का, व्यवस्थितपणे पाक तयार झालाय का, तिथं फसते चक्की. तर आत्यासारखी तुम्ही करून बघा. आत्याच्या आजी करून द्यायच्या त्यांना लहानपणी खायला, तर लहान मुलांना पण खायला चांगली आहे. तर आमच्या आत्यानी चक्की केलेली तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
तर आत्यानी खूपच भारी चक्की बनवलेली आहे. तर सगळ्या अंगणामध्ये दरवळ सुटला होता चक्कीचा.
लय भारी झाली.
असं लहान मुलं सगळेजण खावी अशी चिक्की तयार केलेली आहे आणि टिकन पण ते महिनाभर टिकन आपल्याला. तर आत्यानी खाल्लेली आहे चक्की. धन्यवाद.